छान नको दिसायला का? आज मेहंदी आहे.
अजून किती छान दिसणार आमचं काय मग? आम्ही काय करायचं मग? हा, यांनी काय करायचं?
हा, काय करायचं आम्ही?
हा? आम्ही काय करायचं? आम्ही काय कुठे जायचं? <laughs> नेहमीप्रमाणे आदितीच्या आलेली आहे पोच. असं वगैरे आपला व्हिडिओ झालेला आहे सर्वात.
ही मागची ही 2 6 आहे. हा, ही 2.
श्रद्धा आहे तर तिला बोलवा.
Too much secret stocks.
7 झाले, 2 4 6.
तर क्लर्क साहेब, किती झाला कॅल्क्युलेशन आपला आतापर्यंत?
ही चावी घ्या मित्रांनो, हे बघा चावी कसली आहे काय माहिती नाही, पण एवढी मोठी चावी आहे, तिजोरीचीच वाटते, तुम्हीच घ्या.
कुछ पैसा लियो हो क्या उनसे?
नहीं, मैं फ्री में प्रमोशन.
अरे पैसा लियो क्या इससे?
मैं फ्री में प्रमोशन करता.
मित्रांनो लोको.
ह्याच घरातून माझी पण पाठवणी झाली होती आणि आता 32 वर्षानंतर आदित्यची पाठवणी होणार आहे, म्हणून मी मनापासून खुश.
हो मित्रा, बहिणीच्या लग्नामध्ये कामं करून
छान, मस्त.
छान वाटलं, मस्त वाटलं. अगदी दुखतंय फक्त. देव आले आहेत.
हा.
देवाचं आगमन झालेलं आहे लग्न घरी. इधर नहीं रहते हुए सबकी खबर रखता हूँ मैं.
उमेश काका इथं हा, तर मी कार्यक्रम मिस केलेला आहे. तर आता ही जी वेळ गेली पुन्हा येणार नाही.
हा.
आणि जे जे काम होतं ते पण फार महत्वाचं असल्यामुळे मी ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकलो नाही.
जावं लागलं. बरोबर बरोबर
तर मला थोडंसं फार वाईट वाटतं.
हा, स्वागत आहे मित्रांनो तुमच्या भावाच्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Kharpalekar Vlogs. आणि आपण आज आलो आहोत कल्याणला, कारण की अदूचं लग्न आहे. मागच्या दोन व्हिडिओमध्ये तुम्ही ज्या पोरीला बघताय तिचं लग्न ठरते तीच आदिती, जिच्या लग्नाचा आपण साखरपुड्याचा सुद्धा, सॉरी, साखरपुड्याचा व्हिडिओ बनवला आहे आणि ब्राईड टू बी पार्टीचा पण व्हिडिओ बनवला आहे. कशू 2 मिनिट. जर तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तो प्लीज जाऊन पहिला बघा आम्ही किती धमाल केली आहे. आणि जर बघितला असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. Thank you. हा माणूस लय बघून हसतोय. हा हा काय हा फनी दिसतोय मी? हा फनी दिसतोय खूप. काय दिसतोय मी फनी? म्हणजे हा फनी नाही, तो वाला फनी, तो वाला फनी. कसे मावशी, कसं वाटतंय तुला?
नमस्कार.
नमस्कार.
आमच्या आदितीची मेहंदीचा कार्यक्रम असल्या कारणाने आम्ही आता मेहंदीचा प्रोग्रामाला इथं बसणार आहोत का बांगडी भरायला कासाराला.
इथे कॅमेरामध्ये बघ.
हा, ओके.
खूप खुश आहोत आम्ही, खुश आनंदी आहोत आणि खुश आहोत आणि तिला आशीर्वाद द्यायला आम्ही इथे बसलेले आहोत.
जबरदस्त, एक नंबर मावशी. आम्ही दर व्हिडिओ मध्ये तुझी आठवण काढतोच तशी.
हा.
आणि मित्रांनो, हीच ती मॅम मावशी.
हीच बाय बोलणारी. हीच बाई नाही, शिवा.
हा. <laughs> शिवा शिवा.
पाणी द्या, पाणी द्या, प्यायला पाणी द्या.
तर मावशी, आपला इंट्रोडक्शन द्या, कसं वाटतंय आजच्या मेहंदीमध्ये?
आत्या मी ना आदित्यची छोटी आत्या आहे.
सगळ्यात ही
सगळ्यात छोटी आत्या, सगळ्या भावंडात लहान.
तर मित्रांनो, आपण आज चाललो आहोत वरती आणि हे आपले हे हे पप्पा आपले. तर मित्रांनो, आदितीच्या मेहंदीमध्ये आपला स्वागत आहे आदिती सकट. आणि आपल्याला नेहमीची पोच मिळाली आहे आणि आदितीचा शो ऑफ चाललेला आहे मेहंदी दाखवण्याचा, जी की त्यांनी आताच काढलेली आहे.
मेहंदी नाही, नका नका.
आणि नख सुद्धा दाखवा प्लीज, नख नख नख.
वाव.
खूपच खूपच घाण.
ए, छान आहे.
छान छान छान. तर आदिती, आपण बांगडीवाल्याला किती वेळ थांबवायचा आहे?
The art, the artist.
आपला वेटिंग चार्ज लागलेला आहे बांगडीवाल्याचा. कधी जाणार आपण खाली?
चालली. छान नको दिसायला का? आज मेहंदी आहे.
अजून किती छान दिसणार. आमचं काय मग, आम्ही काय करायचं मग? हा, ह्यांनी काय करायचं?
हा, काय करायचं आम्ही?
हा, आम्ही काय करायचं?
काय काय करायचं?
आम्ही काय कुठे जायचं? तुम्ही एवढे छान दिसणार तर आम्ही कुठे जायचं मग? <laughs> नेहमीप्रमाणे आदितीच्या वाली आलेली आहे पोच. अशा प्रकारे आपला व्हिडिओ झालेला आहे सर्वात. आदितीच्या कडून ये.
कशू डाडा बघ काय करतोय.
कशू, शो या मेहंदी, शो या मेहंदी. वाव, चिची दिसते रे. वाव, चिची दिसते, चिची दिसते. तर मित्रांनो, आता खूप सुंदर असा फोटोशूट झाला आहे. मी तिकडे काळ्यात होतो, मग जरा फोकसमध्ये गोरा झालो.
थांब थांब.
वहिनी जरा जास्तच गोरा झाल्यात, फॉरेनर दिसतात.
अरे तिची पोस्ट घे ना, तिची घे ना ती. ते आमचे जाऊ दे.
तर अशा प्रकारे आम्ही 2 in 1 package select केला होता, फोटोग्राफी प्लस मेकअपचा पण. <laughs>
कर, कर. अरे त्याला कर, जाऊ दे त्याला घ्या.
तर काका is waiting for बांगडी.
बस. सौरभ, अजून एक लाईट लागेल.
सगळ्यांना सांगा, एक पाच बायका झाल्या.
हा, फक्त ही काढून या टाक.
बघ बघा अदिती.
ही मागची आहे. ही 2-6 आहे.
हा ना, मागे पुढे ठीक आहे, मागे पुढे जाय ना.
हा, ही 2-6 आहे आणि ही 2-4 आहे.
हे किती आहेत?
एक आठवणी चार झाले ना. श्रद्धा आहे तर तिला बोलवा.
Too much secret stocks.
झाले पाच.
सारखा सारखा फोटो घेऊ नको माझा.
अरे ते तू वाटे बसली तुझ्या येणारच.
You are in front of camera. I can't wait. Blur करून टाकेन.
नाही का नाही घेस.
ब्लर करून.
तर गाडी मला काय तुम्ही गाडीत जाऊ.
दोन. Roast roast roast. अरे विपुल, तू फोन कशाला करतोय धावळा? बोल बाबा.
जसे तसेच टाका, हे सात येतो.
बोल बाबा, बोल बाबा.
इथे बांगडी झाली.
नाही, मी ते पण गोड बोलणार, हे पण गोड बोलणार, सगळं.
ठीक आहे, चला.
कित करतोय रे हा.
उद्या दोघांनी नांदू दे पोरगी बाई.
आता काढेल ना फोटो भरल्यावर.
भरल्यावर नाही.
मस्त वाटतं ते असं तर अजून छान वाटतं.
बस, बरोबर आहे.
डोळ्यात घाण पडेल बाबा. बरोबर आहे, बरोबर आहे.
पडेल बोले चुडिया.
ए.
घाबरवते.
7 9.
7 झाले, 2 4 6 7. ठीक आहे.
तर भावा, कसं चाललंय आपलं काम वगैरे कशी? काहीच वाटत नाही, काहीच वाटत नाही. काय काम केलंस तू सकाळपासून मित्रा? शिशी करण्या सोडून, शिशी करायला सोडून काय काम केलंस?
हा चेहरावरचा माझा ऑइलच
ऐ, ई,
काम केलं. झालं.
ऍक्टिंग, ऍक्टिंग, सगळी ऍक्टिंग, ऍक्टिंग.
सहा बस.
सहा काय बस?
अजून सहा घाल.
बरं, एक डझन घाल. ह्याच्यात पण.
ए का रे दादागिरी, ए तू घाल ना मग.
13 12 घाल करा मग.
<laughs> ज्यादा पसंद येतो.
सहा बस. 13 11 करा हिशोब.
परफेक्ट. हे ठेवणार मी असं आ करताना टाकायला मजा येते.
चकुलीने पण भरल्या.
जबरदस्ती गाईस घालवल्या सांगितलं.
छान दिसते, छान.
नाही, बायका दिसते मी.
करवली दिसते, करवली.
बायका बाईक असं वाटतंय दोन पोरांची.
तर आदिती आपल्या मित्रांनो, आपल्याला आदिती काहीतरी दाखवणार आहे. शो मी आदिती.
प्रणिता मम्मी व प्रदीप दिवेकरांची लेक, वंदना आई व विलास बाबांची सून.
ऋषिकेशची नवरी.
नवरी.
मग नवरा येणार मावशी. Too much jokes, bro. Shiva नाही, शी. मावशीला रोस्ट केला. मेरी येती मेरे को रोस्ट करने वाली. मित्रांनो, मित्रांनो, आम्ही याला रुखवातीला ठेवणार आहे.
Look at her. What she drink?
Oh my God!
ज्यूसवर juice नुसता आणि वा घासा बास मग ऑइल नो.
थंडा.
थंडा?
थंडा.
हा.
Juice no.
Chess.
Juice ना?
चेस करो बा, चेस. ओके, चला या. आम्हाला पण मिळेल का जरा थंडा?
तुम्ही सेपरेट बाकी प्यायला.
आम्हाला थंडा मिळेल का? हे शी याला.
चालेल ना उपवासाला?
मित्रांनो,
आम्हाला नाही ठेवला, पकवला होता का?
हो, खपवला.
तुमचा मसाला बिसाला होणार, त्यानंतर मोठं गॅस निघून गेलेले असणार. लवकर मसाला करा परत.
नाही नाही, बस सगळ्यांना हवा येतो. तुम्ही तेवढीच आहे.
मेंबर बाकी आहे. इथे मेंढी
थोडंसं.
नाही पप्पा, तेवढीच आहे सगळ्यांना. पप्पा, टी शर्ट नाही तुमच्याकडे? कालचीच का घातला?
अरे माझ्या घड्याळ.
Please, it is video on.
कशाला ते तुमचं मला मला नको फोटो.
तुझा फोटोच नाही आला, ये.
आम्ही selfie
अरे ये नाही आलास तू फोटो मध्ये जा. मित्रांनो, तुम्ही या मित्राला ओळखला असेलच.
अरे मावशीच्या बाजूला उभा राहा.
परत ओळखा, परत ओळखा.
हा, आता ओळखला आम्ही, आता ओळखला. तर फायनली मित्रांनो, आपल्याला इंटरव्ह्यू घ्यायला वेळ मिळाला आहे.
आता पण लेट.
आणि आता पण late आला.
बाबू.
आता पण मी let आलेलो आहे.
हा माणूस दररोज याला लेट येतो.
उपवास आहे, उपवास आहे माझा.
उपवासाचं ते थोडंसं ते क्रीम अँड ऑनियन करून खा. वेफरच आहेत ते.
याचा माझा उपवास सुटल्यावर खायला लागणार.
हा.
हे चालेल.
तर आपण सुरुवात करूया वहिनीपासून. वहिनी, कसं वाटतंय? <laughs> वहिनी लाजलेली आहे. कट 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 कट. मावशी, कसं वाटतंय तुला? वहिनी या, वहिनी या.
ये इकडे.
मावशी, मग कसं वाटतंय तुला मेहंदीला?
मेहंदी, मेहंदी.
मिस्टर इंडिया मेहंदी आहे.
ए, मेहंदी.
माय गॉड, अरे मस्त रंगले.
वहिनी पण नाही ना बाकी अजून.
मेहंदी पण मस्त आहे, पण हात खराब आहे.
इथे इकडे आमच्या फ्युचर वहिनीचं नाव येणार आहे थोड्या वेळाने.
हे चकुली ये. ती स्वरा कुठे गेली?
ते वहिनी कम फोटोग्राफर कम मेकअप वाली असं.
हा विषय गहन आहे, या विषयावर आपण नंतर जाऊ, नंतर जाऊ, नंतर जाऊ.
आपण नंतरला बोलू, विस्तारमध्ये विस्तारमध्ये आहे तुम्हाला.
हा विचार.
हे छकुलीला घे.
तर अजून कसं वाटलं तुला आजचा कार्यक्रम, कसा वाटला?
छकुली, तुझ्या आत्याची मेहंदी आहे, कशी वाटते तुला?
छान वाटला. बोला.
हे ती ती सांगाल हमको हमको.
नाही.
अरे अर्धा अर्धा नका ना बोलू ना, एकाला कोणत्याला एकानेच उत्तर द्या ना मध्ये.
इकडनं इकडनं इकडनं.
आधीपासून सुरुवात केला. आधी कसं हा
घाई केलेली आहे लग्नाच्या वेळी, अशी घाई नका करू, ही माझी नम्र विनंती.
हा विनम्र विनंती आहे, प्लीज मेकअपला वेळ मिळाला ना आदितीला आम्हाला डाव्याला, ए आदिती लवकर आली, आदिती लवकर आली. आणि त्या आदितीच्या हाका मागे या माणसाचा, या बाईचा आहे आवाज, <laughs> सॉरी, या मावशीचा आवाज आहे,
हे बाई,
आजीचा,
आजीचा आहे.
आत्याचा, आत्याचा,
काय ते ठरवा एकदा.
आजीचा डोकरी.
आत्या, आत्या, हे आत्या,
हा ओके ओके.
नाही, आता बोलवा नाही.
आदितीची आत्या.
शिवा मावशी, आपण कसं वाटतंय?
आम्हाला कार्यक्रम खूप छान वाटला आणि आम्ही आदितीला अगदी मनापासून मनपूर्वक
हा
आशीर्वाद.
आशीर्वाद दिलेला आहे आणि देवदेवतांना अगदी नम्र विनंती केलेली आहे, आमच्या मुलीचं अगदी शुभ कार्य चांगल्या तऱ्हेने पार पडू दे, ही आमची सगळ्यांना विनंती.
बस जबर मस्त. कसं वाटतंय तुम्हाला, कसं वाटलं आजचा कार्यक्रम, कसं वाटलं?
हो, छान छान.
चांगलं वाटलं. आदितीचा मेकअप वगैरे कसं वाटलं, कशी नटली आहे ती आज?
हा, छान. नाही, नटली आहे माझी.
मस्त, खूप सुंदर वाटतंय, छान वाटतंय खूप.
सुंदर नटली आहे.
आदितीची मेहंदी बघितला? आदिती मेहंदी दाखवला आईला तू?
दाखव.
आई ती मेहंदी दाखवली आईला, कशी वाटते आई मेहंदी? छान छान वाटते. आई तुला कशी वाटली मेहंदी?
चुडा पण छान वाटतो
मस्त. हे बघा,
मस्त वाटली.
आणि चुडा पण छान दिसतो.
हे दोन गजलक्ष्मी आहेत, पण आता हे चुड्यामध्ये झाकलं गेले.
हा
आणि हे तर मगाशी मी तुम्हाला इंट्रोडक्शन करून
असा कुठला एक टॉपिक कन्सिडर करून मेहंदी आहे का तुझी स्पेसिफिक अशी?
नाही, असं काही नाही. इन्स्टा रील स्क्रोल केले आणि मग डिझाईन फाइंड आउट केली.
ओके, तू काय सांगू शकते का मेहंदीवरती काय काय टाकलंयस तू?
ऋषिकेशचं नाव कुठं आहे?
जसं की आता आम्हाला हे हे हां ओके, ते भाऊन आपल्याला शोधायचं आहे.
ऋषिकेशचं एक नाव हाईड केलेलं आहे, ते त्याला शोधायचं आहे नंतर.
ओके भाऊ, तुम्हाला चॅलेंज दिला आहे आदितीने.
आणि हे वाला तर विजिबल वाले आणि एक म्हणजे हाईड करून ते त्याला शोध.
हां ओके, म्हणजे एक पझलवाला आहे भाऊ, पझल तुम्हाला सोडवायचा असेल.
पझल नाही, एक सोबत.
हां
ही आत्ताच लावले त्याच्यामुळे जरा
ओली दिसते.
ओके. अच्छा, हे मला याच्याबद्दल सांगा ना, हे काय गजलक्ष्मी वगैरे बोलली का, समजलं काय?
हे हे हा हे गजलक्ष्मी आहे, इथे अंतरपाट आहे.
आणि काकांना पण सॅड आहे.
पण आता हे सगळं बांगड्यांमध्ये चुड्यामध्ये हाईड
हां
चावी घे म्हणते.
झालंय.
हां
इथे पण सेम, इथे ना गणपती बाप्पा काढलेले, इथे
ओके.
लॉकी चावी
ढोल काढलेले म्हणजे असं नगारे, आणि इथे कळस होता आहे म्हणजे.
हां
आणि इथे लिहिलंय ऋषिकेशची नवरी.
ठेवणार होता.
ओके. आणि
आणि ह्याचं इंट्रोडक्शन तर मी तुम्हाला मगाशी व्हिडिओ मध्ये दिलेलं.
मगाशी दिलेलं आपण बघितलेलं आहे मगाशीच.
माझं नेल आर्ट कसं वाटतंय तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो, आदितीचा आपल्याला नेल आर्ट कसं वाटतं आणि आदिती कशी कशी दिसते ते पण कमेंट करा, कशी
आणि पायाचं घे.
आणि आजचा मेकअप कसा दिसेल, सुंदर दिसतोय का असं
दिसते ते.
ए
कमेंट मध्ये सांगा.
हां कमेंट करा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
हे स्टुलावर घे, स्टुलावर पाय ठेव.
आजचा माझा लुक कसा आहे?
मेहंदीचा लुक खूपच सुंदर दिसतोय.
मित्रांनो, मी कसा दिसतो ते पण कमेंट करा.
बरोबर.
हो, लाईटीत खूप गोरा गोरा पान दिसतोय हा माणूस. शेविंग जरा जास्त दिसलंय, खरडून खरडून आलेला आहे.
हे तुमच्यासाठी परत एकदा.
अरे हा लय, हा लेसचा प्रमोशन करतो माणूस. तर तुला कसं वाटतंय?
मला चांगलं वाटतं, माझ्या आत्याचं लग्न होत आहे.
अच्छा, मी काय ऐकलं की बांगडी घातल्यावरती लग्न लगेच ठरतंय, म्हणून तू बांगड्या घालून घेतला लगेच. वहिनी प्लीज लक्ष द्या, चकुलीनी बांगड्या घालून घेतल्या.
घातल्यावर की करवलीला घालावी लागते, भरपूर कन्व्हिन्स केलं त्याच्यामुळे मी घातलं, नाही तर मी काढणारच आहे लवकरच.
बरं केलं.
मी हळदीला परत काढणार.
येस, म्हणजे उद्या सकाळी काढून टाकणार तू?
परवा.
तर वहिनी कसं वाटतंय? तुमचा मेकअप पण छान वाटतंय न केलेला. कसं वाटतंय तुम्हाला आदितीचा मेकअप? कसं वाटलं? आदिती आज कशी दिसते?
खूप सुंदर दिसते.
हा, ओके. आदितीचा नेल आर्ट वगैरे तुम्ही करणार आहात का? तुमच्याकडे वेळ आहे का तेवढा करायला? की कामं संपणार नाही तुमची? मित्रांनो, वहिनीकडे एवढे काम आहेत, एवढे काम आहेत की त्यांना फुरसत नाही आहे कामात ना तयार व्हायला पण.
पायामध्ये चाके लावले, चाके.
हा, आम्ही वेल्डिंग करून घेणार आहे चाक.
चाके नाही लावले, चाके लावले.
ठीक आहे, काही माणसांचा इंटरव्ह्यू बाकी आहे, तो आता आपण आल्यावरती घेऊया. ओके.
ही चावी घ्या मित्रांनो. हे बघा, चावी कसली आहे काय माहिती नाही, पण एवढी मोठी चावी आहे, तिजोरीचीच वाटते. तुम्हीच घ्या ही.
आणि त्याच्यामध्ये खजाना घ्या.
परत एक घ्या, लेस घ्या.
अरे हा माणूस प्रमोशन करत सुटलाय. कुछ पैसा लियो हो क्या उनसे?
नहीं, ये फ्री में प्रमोशन.
अरे पैसा लियो क्या इससे?
फ्री में प्रमोशन करता.
मित्रांनो,
त्यांचा पण घ्या जरा घामाट घुमाटलेला.
या इकडे या, या फोकस मध्ये या, फोकस मध्ये या. आई, फोकस मध्ये या.
नवरी नवरी गेली.
नाही, तू आपण आपला घेऊ, आम्हाला तुमचा घ्यायचा आहे. कसं वाटतंय मग?
खूप छान वाटते.
आजचा कार्यक्रम कसा झालेला आहे?
आदिती माझ्या भावाची मुलगी आहे, त्यामुळे मी खूप खुश आहे. माझ्यानंतर जिची विदाई होणार आहे ती आदिती आहे, दिवेकरांची मुलगी.
हो, ये कुछ नया सुनने को मिला है दोस्तों.
ह्याच घरातून माझी पण पाठवणी झाली होती आणि आता 32 वर्षानंतर आदित्यची पाठवणी होणार आहे, म्हणून मी मनापासून खुश आहे.
हो जबरदस्त जबरदस्त.
आणि माझी खूप खूप तिला शुभेच्छा, खूप खूप तिला आशीर्वाद.
जबरदस्त इंट्रोडक्शन. आजचा तुझा मेकअप कसा वाटला मम्मी तुला?
मेकअप खूप छान वाटला, ती खूप छान तयार झाले.
आणि खूप सुंदर दिसते.
दिवेकराच्या मुली खूप सुंदरच आहेत.
बोलक्या पण आहेत तेवढ्या.
बोलक्या पण आहेत, स्वयंपाक हा.
आणि
सुनांचा विषय काढून तुम्ही खूप चुकी केली आहे.
नाही, सुना चुना लावतात पण गोड आहे.
सुना आमच्या सगळ्या गोड आहे, सुनांबद्दल काय वाद नाही.
दिवेकरांच्या मुली ना खूप सुंदर, शांत, सुशील.
आम्ही दिवेकर, आम्ही दिवेकर. वहिनी, तुम्ही पण दिवेकरच आता, तुम्ही पण दिवेकरच आता.
हे म्हात्रे आहेत, म्हात्र्यातून आता हे दिवेकर झाले.
आता दिवेकर झाले ते.
आम्ही म्हात्रे, आम्ही म्हात्रे, आम्ही म्हात्रे, म्हात्रे.
या दिवेकरांच्या सुना, म्हात्रेकरांच्या लेकी.
हे म्हातारे आहेत, हे म्हातारे आहेत.
मी म्हातारा आहे.
तर मित्रांनो, आपल्याला आता आदितीचा भाव आलेला आहे, कामं सगळं संपून दमलेला आहे बिचारा आणि चालला आहे हळदीला. पण त्याच्या अगोदर आपण त्याशी गाठभेट करून त्याला विचारू, कसं वाटलं मित्रा बहिणीच्या लग्नामध्ये कामं करून?
छान, मस्त.
छान वाटलं, मस्त वाटलं. अगदी दुखतंय फक्त, अजून दुखेल, अजून दुखेल. आता मेहंदी, अजून पुढे जाऊन तुला हळद आणि लग्न पण करायचं आहे कम्प्लीट. तर मग कसं वाटतंय आदू, आता आदूचा मेहंदीचा कार्यक्रमात तुला कशी वाटते आदितीचा? ए, असं, असं, असं.
माझी मेहंदी बघा किती छान आहे.
हा, दाखवा मेहंदीची. शी, किती मस्त दिसते रे, इनविजिबल. <laughs> मग कसं वाटतंय आपल्याला आधी तुझा, तुला हे कसं वाटला आजचा ड्रेसिंग कसा वाटला, मेकअप कसं वाटतंय?
छान आहे, फक्त खूप टाइम लावला मेकअप करायला.
हा, ती कंप्लेंट सगळ्यांचीच राहिली रे. <laughs> बाकी मग आता कसं वाटतंय, एक पर्सनल क्वेश्चन विचारतो तुला मी. आता काही दिवसात आदिती आपल्याला सोडून जाणार आहे, जास्त लांब नाही, थोडा 4-5 किलोमीटर फक्त पुढे. तर कधीतरी आधीमध्ये ती येत राहीलच महिन्यात 7-8 वेळा, पण तरी पण 22 दिवस आपल्याला विदाऊट राहायचं आहे. तर तुला कसं वाटतंय त्याबद्दल, काय सांगू शकतो का? आनंद होणार आहे की दुःख होणार आहे त्याबद्दल?
खरं सांगू की खोटं सांगू?
खरं सांगा आणि खोटं पण सांगा. म्हणजे आमच्या प्रेक्षकांना हे आहे की आतुरता राहिली की अक्षयला कसं वाटणार आहे ती.
थोडं दुःख होईल, थोडा त्रास होईल.
हा, त्रास होईल.
नाही, पण चांगलं पण वाटेल.
हा, बहिणीचं चांगलं झालेलं कोणाला वाईट वाटतं रे.
अच्छा ठीक आहे मित्रांनो, येले.
नाही शप्पथ त्या माणसाला रे या ए बाबा. तर राख्या कसं वाटतंय आदूचा, तू याबद्दल काय सांगू शकतोस का?
आनंद आहे.
आनंद आहे.
लग्न होतंय, आता काय आज मेहंदी आहे.
हा.
दुःख पण होतं कामात सोडून जायला, येईल ती घरी, पण आता आता सवय लागली तर सोबत राहायची, आता नंतर दिसणार नाही तर एकदम इथे यायची पण इच्छा होणार नाही.
हा, हे बरोबर बोललास तू, बरोबर बोललास राख्या.
बस एवढंच बोलणार, त्याच्या व्यतिरिक्त काय नाही बोलणार.
हा, बाबा तू कसं वाटतंय, कशी वाटते आदित्य आज, कशी नटलेली दिसते? छान दिसते भरपूर आज, खरंच छान वाटतंय. मित्रांनो, तुमचं झाल्यानंतर आम्ही तिची हे करणार आहे, डिस्ट काढणार आहे, कारण की खरंच आज डिस्ट लागणार आहे, माझी पण लागणार आहे डिस्ट.
छान.
परत येत आहे मित्रांनो, ही परत आलेली आहे कॅमेऱ्यामध्ये. या परत दाखवा आता काय लेस. Oh my God.
मित्रांनो, परत लेस खा.
लेस हा, बालाजी आई शपथ, मग पॅकेट वेगळा दाखवतोय, मी प्रमोशन वेगळा करतोय.
मेन माणसं आलेली आहेत.
तर मित्रांनो, आदित्यचे भाव
मित्रांनो, परत लेस खा.
आपला अर्धवट राहिलेला ब्लॉग.
अरे हा माणूस आहे. हा.
चल कशी
बालाजी.
बालाजीचा प्रमोशन करणारा माणूस, या माणसाला आपण बालाजी नाव ठेवू. Balaji bro.
Thank you.
मित्रांनो, गावाहून देव आले आहेत. देवाचं आगमन झालेलं आहे लग्न घरी आणि मामा घेऊन आलाय गावावरून. आज पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला मामा दिसला नसेल, त्याचं कारण हेच होतं की मामा गेला होता गावाला, लग्न घरामध्ये देव येतात ते आणायला गेला, त्यासाठी आणायला जावं लागतं.
आरती करा, आरती करा.
आरती कर.
त्यांची आरती करा तुम्ही, मी सांगते, आमची नाही करत, देवांची करा.
सोड सोड सोड.
Finish finish.
खुश झाला तो. आला ना आता नाही फोटो मध्ये तो.
कर मामा पूजा कर, आम्ही तुला बघतो आहोत सगळेजण.
पंखा लावू? लाव, लाव, लाव.
मावशी, तू गावाला गेली होतीस देवाला आणायला मामासोबत, तर तू धमाल मस्ती मिस केली आहे, याबद्दल तुला काय वाटतंय? <laughs> तू खूप काही मिस केलंयस, ते तू व्हिडिओ बघशीलच आपल्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये. <laughs> पण याबद्दल तुला काय वाटतंय? दुःख?
दुःख कसं होणार? मी चांगले घरचे देव घेऊन आले लग्नासाठी, शुभ कार्यासाठी.
एक काम झालेलं आपलं. हा बरोबर आहे. तर आदिती कशी दिसते तुला आज?
आदिती छान दिसते.
मेकअप वगैरे एकदम मस्त झालं ना आज?
मस्त झालं.
मग आपल्याला दिष्ट काढायला पाहिजे तिची.
हो, दिष्ट काढायला पाहिजे.
आपल्या मित्रांची पण नजर लागली असेल तिला.
मित्र मैत्रिणींची, नातेवाईकांची.
मैत्र मैत्रीण. हा.
मित्र मैत्रिणींची नातेवाईकांची दृष्ट नाही लागत.
तू ये छकुली.
शिबा मावशी बोलणार नाही असं कधी होणारच नाही आपल्या व्हिडिओमध्ये.
बांगडी
अशाच ठरवली मग. ए जा आजी, आजी सोबत छकुली, आजी सोबत जा.
मावशी, मग काय उद्याची काय तयारी आहे तुझी हळदीची?
उद्या हळदी नाही, उद्या उठणं लावायचं.
उद्या उठणं आहे
सॉरी सॉरी, उद्या उठणं आहे ना? हा, सॉरी.
मग आणि मांडव स्थापनी आहे.
आणि मांडव थापणं आहे.
मांडव स्थापनेचं सगळं मी गावचं
हम्म.
सगळी
उंबर घेऊन आली आहे.
हे बघ,
सगळ्या मंडळींनी यावं.
रुईची फुलं घेऊन आली आहे, दुसरी रंगीत फुलं घेऊन आली आहे, गणपतीचा नारळ घेऊन प्रसाद आली आहे आणि तो सगळ्यांनी प्रसाद खा आज
हा हा. हम्म. हम्म.
बोल,
हा.
संकष्टीचा.
हे सांग का उद्या ना सगळ्यांना जाहीर आमंत्रण हळदीचं आणि उठण्याचं.
असं हळदीचा आणि उठण्याचं.
हळदीला
हळदीला या, रविवारी आहे.
आणि सगळ्यांना जेवण आहे, जेवायला या सगळ्यांनी.
व्हेज, नॉन व्हेज व्हरायटी,
वडे वडे आणि चिकन,
आणि मोठी लोक
चिकन.
मुंडी डोका नाही, दाल मुंडी.
दाल मुंडी, दाल मुंडी, दाल वजरी, चिकन, भाकरी, भात,
दालमुंडी.
वडे,
कोण
वडे, कोंबडी वड्या,
पापड, फेण्या, पापड फेणे,
फेण्या फेण्या, रंगीत रंगीत फेण्या आणल्या आहेत, पापड आणले आहेत तांदळाचे, उडदाचे, ज्यांना पाहिजे.
गाईस, असं हे तुम्हाला कोण देणार नाही लग्नाला, इथे या पटकन.
खावाची आणि पिवाची.
रंगीत रंगीत करंज्या, रंगीत रंगीत लाडू, रंगीत रंगीत रुखवात, रंगीत रंगीत खूप सारा
इकडे छकुली तू
हळदीला या.
आम्ही आमच्या मुलीसाठी आनंदाने आणि अगदी गोडीने केलेलं आहे.
आशीर्वाद द्या,
ते अगदी मान्य करून घ्या
आमच्या आदितीच्या हळदीला या.
मान्य करून घ्या.
सगळ्यांनी.
नैवेद्य तुम्हाला दाखव मित्रांनो आम्ही. तुम्ही काय बघता, खाताना बघू शकता आम्हाला. आलात तर आला. ठीक आहे, धन्यवाद मावशी आपण या एवढं काम केल्याबद्दल.
अगं
तर मित्रांनो, मामा आपलं सगळे कामं संपवून आला आहे. आता गावावरून आपण आलेला आहे, त्यांनी सगळं मिस केलेलं आहे. आम्ही किती धमाल केली आहे ते. मामा, त्याबद्दल तुला काय वाटतं आहे?
मी आता एक चांगला कार्यक्रम मिस केला. माझे भरपूर मित्र पण येऊन गेले.
हा, एकच.
भरपूर नाही,
दोन मित्र.
दोन फोन एकच.
काका पण आले होते. कोण? दत्ता काका.
ते दुपारी आले.
मेरे को मालूम है सब.
इधर नहीं रहते हुए सबकी खबर रखता हूँ मैं.
उमेश काका एकटा आला होता. हा, तर मी कार्यक्रम मिस केलेला आहे. तर आता ही जी वेळ गेली पुन्हा येणार नाही. पण जे जे काम होतं ते पण फार महत्वाचं असल्यामुळे मी ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकलो नाही.
जावं लागलं. बरोबर बरोबर.
तर मला थोडंसं फार वाईट वाटतं.
हा, बरोबर आहे. पण तू व्हिडिओमध्ये बघू शकतोस आम्ही किती धमाल केली आहे ते. मेहंदी कशी वाटली मामा तुला आदितीची? आणि आजचं ड्रेसिंग कसं वाटतंय तुला?
हे बघा काय लिहिलंय. प्रणिता मम्मी व प्रदीप दिवेकरांची लेक, वंदना आई व विलास बाबांची सून.
हात हात ते हात घेणार दुकानात पहिला.
नाही नाही नाही, हा उखाणा नाही, उखाणा वेगळा आहे.
उखाणा वेगळा आहे, स्पेशल असणार आहे. बाकी आदितीचं
भाजी भाजी मेथीची.
जुनी झाली मेथी, करपली असेल मला वाटतं.
अंड्यावर अंडे सात, त्यावर तेवढे परत.
बंटीला घ्या आता बोलायला.
आणि काय मी घेतला होता हा उखाणा. नाही मग.
मामा मग काय विचार करून ठेवला, सगळं सरप्राईज ठेवायचं आपल्याला, सांगायचं नाही कॅमेऱ्यात.
हा?
सगळं सरप्राईज ठेवायचं, सांगायचं नाही काय. भनक नाही लागली पाहिजे लगेच.
सरप्राईज का सरप्राईज?
सरप्राईज. मामा, आजच्या ड्रेसिंग कशी वाटते आदित्यची तुला?
एकदम सुंदर.
आणि मेकअप वगैरे पण एक नंबर केलाय ना?
एक नंबर.
नजर काढायची आपल्याला आदितीची, त्याचा काय बंदोबस्त करतोस तू?
हा?
आज काढणार आहेस की उद्या?
उद्या मध्ये क्वार्टर बिटर आणायला
नाही नाही, नजर काढायला मामा, तू क्वार्टरवर जाऊ नको, आगरी आहेस माहिती आहेस. खावाचं ना पिवाची करायची आपल्याला सोय.
खावात आणि पिवात आणि मुंडी खावाची, मुंडी खावाची आणि
झाला मेन्यू शेअर झाला आमचं मगाशी सगळं. हा, दारू पिवाची
आणि माडे आणून.
माडी पण आणली, ताजी ताजी माडी.
माडी.
हा, जबरदस्त जबरदस्त. चला मग धन्यवाद आपला. आपण जावा आता जेवायला, आपल्याला भूक लागली असेल. हा, जेव्हा लोक लोक जावा, आपण आतमध्ये आपल्या बहिणी थांबल्यात, ते बघा जेवायचे थांबल्यात.
हो, जेवण झाले.
जेवायच्या बहिणी थांबल्यात अजून मग नंतर भावासाठी.
आधी
<laughs> मित्रांनो, जेवायला या सगळं व्हेज आहे. डाळ भात, वालाची भाजी, मेथीची भाजी, मोदक, सॉरी चवळीची भाजी, मोदक आणि पापड आणि लोणचं. आणि आपली नवरी पण जेवते आता मस्तपैकी. मेहंदी हाताला मेहंदी कारणामुळे केशर भरवते आधी आदूला, तेवढाच चान्स आदूला मस्तपैकी रिलॅक्समध्ये खायला. चला ठीक आहे, आपली चकुली पण जेवते. हाय. तर आपण आता जेवून भेटूया परत. तर मित्रांनो, आजचा कार्यक्रम संपला आहे. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला असेल अशी आशा करतो. जर बघितला असेल तर कसं वाटलं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्या आहे आपल्या घरी मांडव थापना आणि हे काय बरं जे काय व्हिडिओमध्ये कळलंच तुम्हाला. चला, बाय बाय.
देवाला.